Good morning. आता आम्ही आज करंज्याची तयारी करत आहोत. तर त्यासाठी मी बदाम आणि काजू बारीक कापून घेतलेले आहेत आणि आता आपण खोबरं पण किसून घेऊया. आता आपण खोबरं मी किसून घेतले. तर मी अजून बाकीचे पण किसून घेते भरपूर. करंजीच्या सारणासाठी मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, काजू आणि बदाम मी बारीक कापून घेतले आहेत. इथं मनुका घेतलेला आहे, खसखस घेतलेली आहे आणि खोबरं पण मी बारीक किसून घेतलेलं आहे. तर आता चला आपण करंजीच्या सारणाची सुरुवात करूया. आता इथं कढई गरम झालेली आहे, तर आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. आता ह्या तुपामध्ये मी सर्वात आधी हे काजू बदाम चांगले परतून घेते. त्याच्यामध्येच आपण खसखस पण परतून घेऊया. आपलं तूप गरम झालं, यात मी 2 चमच तूप टाकलं होतं. आता आपण रवा पण बारीक भाजून घेऊया. आता आपण रवाही चांगला खरपूस भाजून घेऊया. आता आपण कढईमध्ये तूप टाकलेलं आहे थोडं. आता आपण हे किसलेलं खोबरंही परतून घेऊया याच्यामध्ये.
आता हे सगळं आपण तुपामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता खोबरंही आपण चांगलं परतून घेऊया. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया तुपामध्ये. तर मी सगळ्या ह्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकलं होतं आणि याच्यामध्येही मी तूप टाकलेलं आहे. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करूया. आणि आता याच्यामध्ये आपण हे मनुके घेतले होते, हे मनुके टाकूया. आता आपण चांगलं मिक्स करूया. आता आपण ह्याच्या प्रमाणानुसार पिठी साखर याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करूया. तुम्ही पण तुमच्या प्रमाणानुसार पिठी साखर टाकू शकता. आता हे आपण चांगलं एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे पुढचे फूड रेसिपीचे व्हिडिओ पाहता येईल. आता आपलं सारण पूर्णपणे तयार आहे. आता आपण सारण थोडं थंड झाल्यावर लगेच करंज्या करायला घेऊया. आता आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण त्यासाठी पीठ मळायला घेऊया. त्यासाठी मी इथं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता याला एक उकळी आली की मी हे थंड करून आपण या पिठामध्ये टाकून पीठ मळणार आहे. आता इथे करंजी करायला मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि जे दूध गरम केलं होतं ते थंड झालेलं आहे. तर आपण दूध टाकून थोडं थोडं मळून घेऊया. जसं दूध लागतंय तसं आपण टाकून हे मळून घेऊया. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलं होतं. आता आपण याची करंजी करायला सुरुवात करूया.
आता आपण याच्यामध्ये सारण टाकूया. आता आपली करंजी तयार आहे. तर मी बाकीच्या पण करून घेते आणि लगेच आपण तळून पण घेऊया. आता आपल्या करंज्या तयार आहे. आता आपण पटपट एक एक तळून घेऊया. आता आपल्या करंज्या तळून झालेल्या आहे. बाकीच्या पण मी तळून घेते. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.